नमस्कार मंडळी, आज आपण इथे उपवासाचे वेगवेगळे पाच पदार्थ असे बघितलेले आहेत. अतिशय पौष्टिक असे आणि झटपट बनणारे पदार्थ आहेत. सगळ्यात अगोदर आपण इथे पौष्टिक अशी मखाण्याची खीर केलेली आहे. त्यासाठी मी एक बाऊल इथे मखाना घेतलेला आहे, पॅन गरम करून घेतलेला आहे आणि मखाने आपल्याला इथे मीडियम गॅसवरती अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचेत. मखाने हे अतिशय पौष्टिक असतात, पोटभरीचे असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवरात्राच्या उपवासामध्ये मखाण्याची खीर केली जाते. आता हे मखाने मी एक पाच मिनटं झालेली आहेत, चांगले असे भाजून घेतलेले आहेत आणि आता हे हाताने असे ना चोळून बघायचे, अतिशय असे कुरकुरीत झाले असतील तरच हे मखाण्याची आपली पावडर चांगली होते मिक्सरमधनं. मखाने खाली काढून ठेवलेत. त्याच पॅनमध्ये मी इथे थोडंसं खाली पाणी घातलेलं आहे आणि अर्धा लिटर मी इथे म्हशीचं दूध घेतलं आहे. तुम्ही गाईचं म्हशीचं कोणतंही इथं दूध वापरू शकता. दूध गरम करून घ्यायचे आपल्याला. दूध उकळतं आहे तोपर्यंत आपण इथे मखाण्याची पावडर करून घेऊया. आता हे मखाने की नाही मिक्सरच्या जारमध्ये घालायचे आहेत. मी इथं छोटं मिक्सरचं जार घेतलं, त्याच्यामुळे एका बॅचमध्ये हे सगळे आपले ग्राइंड करून होणार नाही आहेत. मखाने ग्राइंड करताना हे एवढे तरी कुरकुरीत असणे गरजेचं आहे. जर तुमचे कुरकुरीत मखाने नसतील तर त्याची पावडर व्यवस्थित होत नाही. जाडसर असं हे मी मिक्सरमधनं ग्राइंड करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता दुसऱ्या एका बाऊलमध्ये मी हे काढून घेते आणि दुसरी बॅच पण मी इथे बा बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर दूधही आपलं इथे चांगलं उकळलेलं आहे आणि मी तर गॅस स्लो केलेला आहे आणि आता हे थोडंसं हलवत परत एक ना दोन तीन मिनटं मी दूध उकळून घेणार आहे. म्हणजे काय होतं, थोडंसं मी दूध आटवून घेणार आहे, म्हणजे ते जरासं दाटसर असं होतं आणि त्यामुळे खीर खीर आपली ना अतिशय चविष्ट होते. आता चांगलं उकळून मी दोन तीन मिनटं आटवून घेतलं. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक पाववाटी मी मिल्क पावडर घातलेली आहे. ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालते, पण मिल्क पावडरमुळे की नाही मस्त क्रीमी असं टेक्स्चर येतं आणि आपली खी खीर आहे की नाही ही अतिशय चवीला छान लागते. मिल्क पावडर घातल्यानंतर पुन्हा एक दोन मिनटं मी चांगलं ढवळून घेतलं आहे. त्यानंतर आपण जी मखानाची पावडर करून घेतलेली आहे ती सगळी याच्यामध्ये घालायची आणि एकसारखी अशी मिक्स करून घ्यायची आणि पुन्हा एक दोन ते तीन मिनटं आपल्याला हे मखाने शिजेपर्यंत चांगली उकळून घ्यायचेत. आता एक दोन तीन मिनटं झालेली आहेत, मखाने मी सगळे मिक्स करून घेतलेले आहेत आणि चांगली उकळूनसुद्धा घेतलेली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी अर्धा वाटी इथे साखर घातलेली आहे. साखर आपल्या अंदाजानुसार तुम्ही तुम्हाला किती गोड हवं आहे नाही का त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर पिस्त्याचे काप घातलेले आहेत, त्यानंतर बदामाचे काप घातलेले आहेत, चारोळी घातलेली आहेत आणि त्याचबरोबर इथे काजूचे पण बारीक असे काप घातलेले आहेत. तुम्ही इथे ड्रायफ्रूट्स कोणतेही घालू शकता, ऑप्शनल आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं.
नाही घातले तरीसुद्धा चालू शकतं, तरी पण ही खीर दाटसर होते. पण आपण हे ड्रायफ्रूट्स घातल्यामुळे चव अतिशय मस्त अशी येते या खिरीला. पुन्हा सगळं मिक्स करून एक दोन तीन मिनटं चांगलं उकळून घ्यायचं आहे. आता मस्त अशी ही दाटसर अशी खीर आपली तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटला याच्यामध्ये वेलची पावडर घालायची. आत्ता जरी ही खीर ना आपल्याला पातळसर अशी वाटत असेल ना, जशी ही थंड होईल ना तशी अतिशय दाटसर अशी ही खीर होते. आणि मखाना अतिशय पौष्टिक असल्यामुळे आणि पोटभरीचा असल्यामुळे नवरात्राच्या उपवासामध्ये तुम्ही नक्कीच ही खी खीर ट्राय करून बघा. पोटभरीची अशी होते. बाऊलमध्ये सर्व करून घेते. मस्त आपली ही पौष्टिक अशी मखाण्याची इथे खीर तयार झालेली आहे. वरतून पुन्हा मी ड्रायफ्रूट्स वगैरे घातलेले आहेत गार्निशिंगसाठी. त्यानंतर आपण इथे राजगिरीचे थालीपीठ करून घेणार आहोत. हा पण अतिशय उपवासासाठी पौष्टिक आणि पोटभरीचा असा नाश्ता होतो. एक वाटी इथे मी राजगिरीचं पीठ घेतलेलं आहे. कोणत्याही सुपरमार्केटमध्ये किंवा किराणा मालच्या दुकानात सहज आता राजगिऱ्याचं पीठ मिळतं. एक मोठं तसराळं घेतलं, त्याच्यामध्ये एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. एक कच्चा बटाटा घेतलेला आहे. बटाटा आपल्याला इथे पूर्णपणे साल काढून घ्यायचा आहे आणि किसून घ्यायचा आहे. कच्च्या बटाट्याच्या ऐवजी तुम्ही इथे उकडलेला बटाटासुद्धा घेऊ शकता. त्यानंतर हा बटाटा डायरेक्ट मी पिठामध्येच इथे खिसून घेते आहे. हे थालीपीठं अतिशय पौष्टिक असे आहेत आणि अगदी पोटभरीचे होतात. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार सेंधवचं मीठ घातलेलं आहे, साखर घालायची आहे, अर्धा चमचा इथे लाल तिखट घातलेला आहे आणि त्याचबरोबर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. जरा जाडसर कूट असेल ना तर चव चांगली येते. त्यानंतर इथे भरपूर कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर चालत नसेल तर स्किप करू शकता. अर्धा चमचा याच्यामध्ये जिरे घातलेले आहेत आणि सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत व्यवस्थितपणे. पाणी थोडंसं घालायचं आहे आणि घट्टसर ह्याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता हे थालीपीठाचं आपलं मस्त असं पीठ भिजवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. एक दहा मिनटासाठी हे रेस्टसाठी ठेवूया, म्हणजे पीठ चांगलं भिजतं. एक दहा मिनटं झालेली आहेत आणि आपण इथे लगेचच थालीपीठ करायला सुरुवात करूया. तव्याच्या तळाशी मी इथे साजूक तूप लावलेलं आहे आणि त्यानंतर एक पिठाचा गोळा घ्यायचा आणि या प्रकारे गोल गोल थापत जायचं. पहिल्या पाच जी आपली चार बोटं असतात ना त्याच्याने हे छान असं गोलसर असं थालीपीठ इथे करून घ्यायचं. छान असं मी थापून घेतलेलं आहे सगळीकडे एकसारखं असं आणि मध्ये जरा जाडसर ठेवायचं आणि बाजूने पातळसर असं थापत जायचं. मध्ये एक भोग केलं, त्याच्यामध्ये साजूक तूप घालायचं. तुम्ही इथे तुपाचा किंवा शेंगदाण्याचा तेलाचा सुद्धा वापर करू शकता. वरतून पुन्हा मी इथे साजूक तूप घातलेलं आहे. दोन्ही बाजूला हे थालीपीठं खरपूस असे छान सोनेरी होईपर्यंत शेकून घ्यायचेत आपल्याला. खालची बाजू छान अशी शेकलेली आहे. मीडियम गॅसवरती शेकायचं म्हणजे दोन्ही बाजूला छान शिजलं जातं ते अगदी व्यवस्थितपणे.
तुम्ही बघू शकता मस्त असं हे सोनेरी झालेलं आहे. दुसरी पण इथे बाजू मी छान अशी शेकून घेतलेली आहे. मस्त असे दोन्ही बाजूला खरपूस थालीपीठ करून घ्यायचे आणि या प्रकारे उरलेले पण थालीपीठ मी पटकन करून घेते. तुम्ही दह्याबरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर कशाबरोबर सुद्धा हे थालीपीठ चवीला अगदी मस्त लागतात आणि पोटभरीचे होतात. मी ते दहीबरोबर हे थालीपीठ सर्व करते. त्यानंतर पुढच्या प्रकारामध्ये मी एक कप इथे भिजवलेला साबुदाणा घेतला आहे आणि त्याचबरोबर एक मोठा बटाटा इथे पहिल्यांदा साबुदाण्यामध्ये किसून घेतलेला आहे. अर्धा वाटी इथे भाजलेल्या जाडसर शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. बारीक चिरलेल्या चार ते पाच हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ आणि साखर घालायचं. त्याचबरोबर एक चमचा जिरे घातलेत, थोडंसं लाल तिखट घालायचं आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची. सगळं इथे मिक्स करून घ्यायचं. पाणी घालायची आवश्यकता लागत नाही, बटाटा कारण मऊसूत असा शिजलेला होता. सगळं एकत्र करून घेतलेलं आहे छानपैकी आणि याचे गोलसर असे वडे थापून घेतले. पहिल्यांदा आपण इथे साबुदाण्याचा वडा करतो, या प्रकारे वडे सगळे गोलसर असे करून घेतले आणि कडकडीत असं पहिल्यांदा तेल गरम करून घेतलेलं आहे पॅनमध्ये आणि आता हे वडे आपण खरपूस असे छान सोनेरी असे होईपर्यंत आलटपलट करत तळून घ्यायचे. पहिल्यांदा तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, त्यानंतर मीडियम गॅसवरती आलटपलट करत दोन्ही बाजूला मस्त असे सोनेरी होईपर्यंत आपण हे वडे तळून घेतलेले आहेत. बघू शकता मस्त आपले हे साबुदाण्याचे इथे पटकन असे वडे मी तयार करून घेतले. त्यानंतर आपण इथे उपवासाची भेळ करणार आहोत, कारण मधल्या वेळेला नवरात्रीच्या उपवासामध्ये भूक लागते, त्यावेळा मस्त अशी ही भेळ तयार करता येते. त्यासाठी इथे मी पहिल्यांदा एक वाटी साबुदाणा की नाही भिजवून घेतला आहे चांगला. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार सेंदवचं मीठ घातलेलं आहे, साखर घालायची आहे, अर्धा चमचा इथे जिरे घातलेले आहेत, अर्धा वाटी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट घातलेला आहे. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आपल्याला इथे पहिल्यांदा साबुदाण्याची खिचडी करून घ्यायची आहे. तूप पॅनमध्ये मी गरम करून घेतलेलं आहे. एक चमचा जिरे घातलेत, पाच ते सहा इथे हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घातलेल्या आहेत. सगळं फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जिरे छान फुललेत, त्यानंतर आपण जो साबुदाणा घेतलेला आहे तो घालायचा. आपण साबुदाण्यामध्ये मीठ, साखर, शेंगदाण्याचा कूट सगळं मिक्स करून घेतलेलं आहे अगोदर, त्यामुळे हे सगळे जिन्नस याच्यामध्ये फोडणीत छान मिक्स करायचे. झाकण ठेवून एक पाच मिनटं छान वाफ काढून घ्यायची. अधूनमधून हलवायचं, नाही तर चिकट अशी खिचडी होते एका साईडला. सगळं छान असं मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी मोकळी अशी खिचडी करून घेतलेली आहे. गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या जारमध्ये मी एक वाटी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजलेले शेंगदाणे आहेत हे, आणि बारीक याचा कूट करून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत, दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घातल्यात. चवीनुसार इथे मीठ आणि साखर घालायची आपल्याला. इथे सेंदवचं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर थोडं पाणी घालून हे मिक्सरमधनं हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी ती प्युरी याची करून घेतलेली आहे.
त्यानंतर इथे मी एक पॅन गरम करून घेतला, त्याच्यामध्ये तूप गरम करून घेतलं, अर्धा चमचा जिरे घातले, जिरे मस्त इथे फुललेले आहेत. त्यानंतर आपण शेंगदाण्याची जी प्युरी करून घेतली ती सगळी घालायची आहे. आपण इथे शेंगदाण्याची आमटी करून घेतोय. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये छान अशी उकळी येऊ द्यायची. आवश्यकतेनुसार तुम्हाला आमटी किती पातळ किंवा जर घट्टसर पाहिजे ना तसं पाणी घालायचं. थोडीशी दाटसरच ठेवायची, कारण आपण इथे भेळ करणार आहोत, त्याच्यामुळे खूप पातळ करायची नाही. त्यानंतर हे मिक्स चांगली उकळी आलेली आहे, पाच ते दहा मिनटं खाली काढून ठेवली आहे. त्यानंतर लगेचच आपण भेळ करायला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये साबुदाण्याची खिचडी घ्यायची, त्यामध्ये मी इथे उकडलेल्या बटाटा चिरून घेतलेला आहे तो घालायचा, बटाट्याचा किस घालायचा आणि त्यानंतर इथे मी वेफर्स बटाट्याचे जे होते ना ते घातलेले आहेत. सगळे ह्या गोष्टी मी रेडीमेड आणलेले आहेत. भाजलेले शेंगदाणे इथे घातलेले आहेत आणि त्यानंतर इथे जे आपण शेंगदाण्याची जी आमटी करून घेतली ना ती घालायची आणि पुन्हा वरतून सगळे जिन्नस घालायचे. बटाट्याचा किस आणि बटाट्याचे वेफर्स मी विकतच आणले होते. ह्याच्यामध्ये तुम्ही दही घालू शकता तुम्हाला आवडत असेल तर, भरपूर कोथिंबीर घालू शकता जर तुम्हाला उपासाला चालत असेल तर. या प्रकारे मस्त आपली ही उपासाची भेळ अगदी चटपटीत अशी होते. लिंबू पिळू शकता, मस्त चव येते. आपली उपासाची भेळ तयार झाली. त्यानंतरच्या पुढच्या प्रकारात एक कप मी ते साबुदाणा भाजून घेतलेला आहे. एक पाच ते सात मिनटं साबुदाणा छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आणि त्यानंतर मिक्सरमधनं ग्राइंड करून घेतलेला आहे. ग्राइंड करून घेतलेला साबुदाणा चाळणीवरती चाळून घेऊन साबुदाण्याचं पीठ तयार करून घेतलं. दोन उकडलेले बटाटे किसून घेतलेले आहेत आणि मोजून घेतलेत. एक कप साबुदाण्याचं पीठ, त्यासाठी एक कप किसलेला बटाटा घेतला आहे. चवीनुसार सेंधवचं मीठ घातलेलं आहे, जिरे घातलेले आहेत आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि किसलेलं आलं घातलेलं आहे अर्धा चमचा. थोडीशी कोथिंबीर घालून थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. घट्टसर गोळा करून घ्यायचा आणि दहा मिनटं रेस्टसाठी ठेवायचा. मिक्सरच्या जारमध्ये कोथिंबीर, आलं, हिरवी मिरची आणि जिरे घातलेले आहेत. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे सेंधवचं आणि त्याचबरोबर साखर घातली अर्धा चमचा, लिंबाचा रस घालून मस्त अशी ही कोथिंबीरीची चटणी करून घेतलेली आहे. आणि आपण भिजवून ठेवलेलं साबुदाण्याचं पीठ छान भिजलेलं आहे. एक लाटी तयार करून साबुदाण्याचं पीठच लावून मस्त अशी लाटून घेऊन याचा पराठा लाटून घेतलेला आहे. मस्त असा हा जाडसर पराठा करून घ्यायचा आणि तुपावरती चांगलं दोन्ही बाजूला शेकून घेतलेला आहे. मस्त असे हे पराठे होतात, टम्म असे फुगतात, दोन्ही बाजूला छान शेकून घ्यायचे सोनेरी होईपर्यंत आणि मस्त हिरव्या चटणीबरोबर हे सर्व करायचे. पोटभरीचा असा नाश्ता होतो. वेळात वेळ काढून संपूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हाईप ऑप्शनवरती क्लिक करा आणि पॉईंट्स मला द्या, म्हणजे की नाही मला ह्या व्हिडिओसाठी अजून पॉईंट्स मिळतील. धन्यवाद.